श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रामनवमी हा सण सत्य आणि धार्मिकतेचे प्रतीक मानला जाणाऱ्या भगवान रामाच्या जन्माचे स्मरण करतो. त्याचा धर्म, चांगले आचरण आणि सद्गुणांसाठी त्यांचे कौतुक केले जाते. हा सण भगवान रामाचा काळ आणि वाईटावर चांगल्याचा विजय असा साजरा करत असतो. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो. दिवा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक आपल्याला दाखवत असतो. तर आता हा दिवा आपल्याला कधी लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रामनवमी जी प्रभू रामाचा जन्म साजरा करते. हिंदू दिनदर्शिकेनुसार चंद्र सौर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी किंवा नवमी तिथीला येत असते. यावर्षी म्हणजेच 2024मध्ये उद्या आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जात आहे, कारण या दिवशी बघा गजकेसरी योग, त्यानंतर रवी योग, सर्वार्थ सिद्ध योग हे छान छान योग तयार होत आहे. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीच्या 9व्या दिवशी मा दुर्गा आणि तिचा अवतार मा सिद्धिदात्री यांची पूजा देखील केली जात असते. वाल्मिकी रामायण आणि महाभारत यांसारख्या पौराणिक ग्रंथांमध्ये रामायणाचा किंवा रामाच्या जन्माचा उल्लेख आहे. हा सण प्राचीन काळापासूनच पाळला जातो. जेव्हा राजा दशरथाला मूल होऊ शकत नव्हते, ऋषी वशिष्ठ यांच्या सांगण्यावरून त्यांनी पुत्र प्राप्तीसाठी यज्ञ केला आणि शेवटी कौशल्याने रामाला जन्म दिला. तर राजा दशरथाच्या इतर दोन पत्न्यांनाही संतान झाली. सुमित्राने भगवान शत्रुघ्न आणि लक्ष्मण यांचा जन्म दिला आणि कैकेयीने भगवान भारताला जन्म दिला होता. मर्यादा पुरुषोत्तम या नावाने ओळखले जाणारे भगवान राम हे भगवान विष्णूंचेच सातवे अवतार आहेत आणि त्यांच्या सद्गुण आणि धार्मिक स्वभावासाठी आदरणीय आहेत. रामनवमी हा सण अत्यंत धार्मिक आणि अत्यंत सर्वांच्याच मनाच्या जवळ आहे आणि रामनवमीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी हा जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो. काही ठिकाणी सण आरत्या केल्या जातात, मिरवणुका काढल्या जातात, तर काही ठिकाणी बघा जे भगवे झेंडे असतात तर ते देखील फडकवले जातात. रामनवमी देशभरात मोठ्या उत्साहात, जोमाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी भक्त रामायण आणि श्रीमद भागवत यांसारख्या शास्त्रातील जे ग्रंथ आहेत तर त्यांचंसुद्धा वाचन करत असतात. या दिवशी माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचीही पूजा केली जाते. तर ही सर्व माहिती जी आहे तर ते आपल्याला आपल्या पुराणांमध्ये मिळत असते.
तर आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला एक राम दिवा लावायचा आहे. प्रभू श्रीरामांचं साक्षात दर्शन व्हावं आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी आणि त्याचबरोबर जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिव्या लावल्यामुळे आपल्याला परमेश्वराची साक्षात दर्शन होत असतं. इतकं महत्त्व या दिव्याला असतं. दिव्याकडे फक्त आपण ज्यावेळेस दिव्याची जी ज्योत असते तर त्या ज्योतीकडे जर आपण बघून एकटक बघून आपल्या मनातले जे काही भाव आहेत तर ते आपल्या परमेश्वरापर्यंत आपण पोहोचू शकतो. इतकी ताकद ह्या दिव्यामध्ये असते. तर आता संध्याकाळी दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याची आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पणती घेऊ शकता किंवा मग कोणताही दिवा तुमच्याकडे असेल तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा घेतला की त्यानंतर तो दिवा त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलाव्याची वात टाकायची आहे. कलावा म्हणजे जे रक्षासूत्र असतं बघा, तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये शक्य झालं तर तूप टाका, नसेल शक्य तर तेल टाकलं तरीही चालेल. आता हा दिवा कुठे लावायचा आहे तेही सर्वात महत्त्वाचं आहे. हा दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. उंबरठ्याची जी उजवी साईड असते बघा, तर त्या उजव्या साईडला आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. बाहेरच्या उजव्या साईडने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. उंबरठ्याची जी आपली पट्टी असते तर त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. आता दिवा कशा पद्धतीने ठेवायचा ते बघा. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. तांदूळ खाली ठेवायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा तिथे ठेवायचा आहे. दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. खाली तिथे आसन टाकायचं आहे आणि दिव्याकडे बघून तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा मग माता लक्ष्मीचा जो श्रीम हा जो मंत्र आहे तर त्याचंसुद्धा पठण करू शकता. पण आज रामनवमी आहे त्यामुळे तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचंच शक्यतो करून पठण करा. किती वेळेस करायचं आहे तर एक माळ तुम्हाला या मंत्राची करायची आहे. तर ह्या मंत्राचा जप झाल्यानंतर दिवा चालू आहे तोपर्यंत चालू राहून द्यायचा. दिवा थंड झाला की प्रथम त्या दिव्याला तुमची सेवा झाल्यानंतर तुमच्या मनातली इच्छा परत व्यक्त करायची आणि दिवा थंड झाल्यानंतर तो दिवा घ्यायचा. दिवा तुम्हाला स्वच्छ धुवायचा आहे आणि जे तांदूळ आणि 1 रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला तिथून उचलायचं आहे. उचलल्यानंतर तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत आणि 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये, पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचं आहे किंवा मग ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये सोनं चांदी पैसे वगैरे ठेवत असाल, थोडेफार का होईना असतात प्रत्येकाकडे, तर ते थोडंसं सोनं चांदी जिथे कुठे असेल तिथे ठेवा. तुमचे पैसे ज्या ठिकाणी तुम्ही थोडेफार असतील तर तिथे तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. हे नाणं तुमच्याकडनं खर्च होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण यामध्ये माता लक्ष्मीचा आणि श्रीरामांचा आशीर्वाद आहे. श्रीराम आणि माता लक्ष्मी कोणाचं स्वरूप आहे तर ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. तर त्यामुळे त्यांचा आशीर्वाद त्या नाण्यामध्ये आहे. आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या जर आपल्याला दूर करायच्या असतील तर हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही दारिद्र्य आहे ते दूर होऊन भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. प्रत्येक उपाय आपण ज्यावेळेस करतो तर तो उपाय करत असताना फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास जर असेल तर कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य नसते. फक्त मनामध्ये आपला भाव पाहिजे. ज्यावेळेस आपल्या मनात भाव असतो तर प्रत्येक मनातली इच्छा ही पूर्ण होतेच, कारण तो पॉझिटिव्ह थॉट आपल्या मनामध्ये असतो आणि आपल्या अवतीभोवतीची जी एनर्जी असते तर तीसुद्धा पॉझिटिव्ह होऊन पूर्ण हे जे काही ब्रह्मांड असतं तर ते आपली इच्छा पूर्ण करण्यामध्ये मदत करत असतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा की आता मी हा उपाय केला आहे याचा मला हा फायदा 100% होणार. कधी ना कधी कुठे ना कुठे तुमची ती इच्छा, जी तुम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे त्या दिव्याकडे बघून ती इच्छा तुमची पूर्ण होईल. तर नक्की हा जो उपाय तर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.